रायगड जिल्ह्यातील भोर पंढरपूर रोडलगत भावे गावच्या हद्दीत असलेल्या हॉटेल सुमया गार्डन येथील एका जेवण बनवणाऱ्या आचाऱ्यावर धारदार शस्त्रानं प्राणघातक हल्ला केल्याची घटना घडली आहे. हॉटेलमधील आचारी बाळकृष्ण रामचंद्र साळुंखे राहणार तळिये हे गंभीररित्या जखमी झाले असून त्यांच्यावर रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. या घटनेमधील दोन तरुण संशयित आरोपींवर हॉटेलमधील आचाऱ्याच्या मांडीवर, डोक्यावर आणि छातीवर धारदार हत्यारानं प्राणघातक हल्ला केल्याप्रकरणी संशयित आरोपी शुभम उर्फ राज अनंत तांबे वय वर्ष बावीस तसेच अमृत अनंत तांबे वय वर्ष तेवीस हे दोघेही राहणार भावे या दोघांविरोधात महाड पोलीस ठाण्यात भादवी कलम तीनशे सात, तीनशे छत्तीस, पाचशे चार, पाचशे सहा आणि चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करून पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलंय. या प्रकरणी अधिक तपास Mahad M I D C police करीत आहेत.